ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार, त्यानिमित्त दत्तगुरुस प्रार्थना वगैरे केली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य वगैरे लाभावं, तुम्ही सुखी समाधानी व्हावं याकरता प्रार्थना केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर म्हणजे आज विषय घेतला आहे की देव हा मोठे मोठे देवस्थान त्या ठिकाणी असतो का इतरत्रही असतो याबद्दल, कारण असा प्रश्न आलेला आहे त्या संदर्भात. तर आपण त्याविषयीच बोलणार आहोत. तर थोडक्यात तुम्हाला सांगतो की देव हा आपण जे घरामध्ये जी देव घरामध्ये आपल्या घरामध्ये जी देवपाठ देवघर म्हणतो आपण, तिथे जो देव आहे तेही मनापासून श्रद्धेनं आपण केलं तर तिथेही देव आहे. तुम्हाला कुठल्याही मोठ्या मोठ्या ठिकाणी जे आहेत त्या ठिकाणी जायची गरज नाही. हां, आता का जायची गरज नाही? बरेच मंडळी काय करतात, एक मौज मजा म्हणून जातात. श्रद्धेचा प्रश्न नाही, श्रद्धा नसतीच खूप लोकांमध्ये. काही जर लोक वगळता बाकीचे लोक टाइमपास, एक मौज मजा, एक थोडंसं फिरावं म्हणून जातात. एक उदाहरण सांगतो. मागच्या महिन्यामध्ये माझं समजा एका एका व्यक्तीच्या घरी नवनाथाचं पारायण चालू होतं. ते नवीन वास आपलं नवीन वास्तू असल्यामुळे तिथे नवनाथाचं पारायण करायला सांगितलं होतं. तर मीच करत होतो पारायण त्या दुसऱ्याच्या घरी तिकडे जाऊन. तर त्यांच्या घरातील काही सदस्य, एक फॅमिली एकत्रच, त्या पारायणला येऊन पूजाला त्या ऐकायला बसत नव्हती, धड आरतीला बी येत नव्हती. सांगायचं तात्पर्य म्हणजे, आणि आमचं ते पारायण चालू असतानाच एके दिवशी हे फॅमिलीतले काही सदस्य गाणगापूरला गेले गाडी करून. म्हणजे जाताना मला म्हणजे आम्ही गाणगापूरला चाललो, म्हणजे छान छान. फक्त माझं मन बोललं की बाबांनो, इथं तुम्हाला कधी आरतीला उभा राहता आलं नाही, कधी इथं घरामध्ये आपल्या नवनाथाचं पारायण चालू आहे तिथं दोन मिनिट थांबला नाही का बसला नाही आणि गाणगापूरला जाताय. तुमची श्रद्धा असती तर इथंही थांबला असतात ना. खरंच की बाबा दररोज इथं पारायणला बसतात, अगर आरतीला येतात, म्हणजे खूप श्रद्धा आहे, मग त्याच्यामुळं दत्तगुरूच्या दर्शनाला चाललेत वाटलं असतं. पण कारण हे दोन्ही गोष्टी माहीत होत्या मला की इथं दररोज इथं हो घरी असताना सुद्धा त्यांची भक्ती नाही, कधी त्या घरात फिरकत नाही, दुसऱ्या रूममध्ये झोपायचे ते, पण आपल्याकडे फिरकत नव्हते. कित्येक वेळा बोलून आण बोलवायचं, अरे या बाबा आरती चालू आहे, आणि दत्तगुरूच्या दर्शनाला चालले. माझं मन थोडंसं दुखावलं, कारण काय हे, अरे घरामध्ये देव चाललाय, देव देव चाललेला आहे तुमच्या, तिथं तुम्हाला दर्शनाला वेळ नाही, तिथं तुम्ही आता जाण्याबद्दल काही नाही, पण तुमची श्रद्धा इथं बी पाहिजे. जशी का तुमची श्रद्धा मला काय तुमच्या घरातल्या देवावर बी आहे, तेवढीच श्रद्धा बाहेर असायला पाहिजे. उगं लोक जातेत, लोक म्हणतेत म्हणून तुम्ही जाताय, फार लय चांगलंय, काय चांगलंय, देव चांगला आहे. देव सर्वत्र कुठेही असतो, जिथं आपण मानतो, श्रद्धा ठेवतो, तिथे देव असतो. असं काही नाही मोठं फार मोठं मंदिर आहे आणि तिथेच देव आहे, अजिबात नाही, असं काही नसतं ते. देव हा सर्वत्र आहे. तुम्ही मनात आणलं तर तुमच्या पैसे तिथंच आहे, कुठेही आहे. तुमची प्रबळ श्रद्धा असली पाहिजे, इच्छा असली पाहिजे, देव तुम्हाला भेटायला येतो, तुम्हाला कुठे जायची गरज पडत नाही. पण तेवढी तुमची श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. काही नसतं विश्वास ना, उगं फिरायचं म्हणून काहीतरी तिथं बघायला भेटतं थोडंसं विरंगुळा म्हणून, विरंगुळा म्हणून देव खूप नटून थटून मस्त जातात लोक, बघत असतो. तुम्ही जाऊ नका असं नाही म्हणायचं, जा तुम्ही, पण घरच्याही देवाला तेवढंच भजा सांगायचं. म्हणतात ना, घरच्याचा वीट आणि बाहेरच्याचा भांगनीट. तुम्ही कुठेही श्रद्धा ठेवली तर तिथे देव आहे. तुमची श्रद्धा मुळात नसते मग कुठेच तुम्हाला देव भेटणार नाही. कुठेही जा तुम्ही, चार धाम करा, कुठं करा, मोठे मोठे महादेव गाठा, कुठला गाठा, काय करायचं काय, कुठंच नाही, कुठेच नाही. आणि तुम्ही श्रद्धा असली तर देव तुमच्यापाशी आहे, इथे आहे. तुम्ही घरातही बसा, तुमच्यापाशी आहे. तुम्ही घरात सुद्धा जप धप करा, पूजा अर्चा करा, मनातून करा, श्रद्धेने करा, देव तिथेही मिळेल तुम्हाला. उगं भटकत फिरण्यात काय अर्थ नसतो. टाइमपास मग आपलं चा आपण असं नाही, देव देव तिथं येत आणि इथं आपल्यापाशी नाही असं नाही. देव सर्वत्र आहे, कुठेही देव, तुम्ही जिथं श्रद्धा ठेवते तिथं देव आहे.
खर्च करून जायची गरज नाही कुठं. कारण मला आज गुरुवार आहे, आठवण झाली. कारण काय होतं, आता पारायण संपलं, त्याचं सगळं झालं आणि ते लोक गुरुवार आहे म्हणून गेले ना गाणगापूरला. त्याच्यासाठी मी सांगायला जाऊ नका असं नाही माझं, पण घरचं सोडून ही चांगली गोष्ट नाही. घरात आपल्या आहे तर घरचं बी करा आणि बाहेर बी करा, एवढंच सांगायचं. असो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.